सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांचा वाढदिवस वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील उत्सव हॉल इथं विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. जिल्हा बँक अध्यक्ष मनिष दळवी यांचा वाढदिवस तालुक्यातील तुळस इथं झाला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून मनिष दळवी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर माजी खासदार निलेश राणे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून मनिष दळवी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, दिलीप गिरप, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, डॉक्टर प्रमोद कामत, माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, विद्याधर परब, जिल्हा बँकेचे माजी संचालक प्रकाश कवस, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, भाजप तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, सुहास देसाई, गुरुनाथ पेडणेकर, जिल्हा बँक मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, भोगवे माजी सरपंच महेश सामंत, भाजप महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, सावंतवाडी पंचायत समितीचे माजी सभापती पंकज पेडणेकर, सावंतवाडी खरेदी विक्री संघ चेअरमन प्रमोद गावडे, खरेदी विक्री संघ उपाध्यक्ष प्रज्ञा परब, कुंदा पै, सरपंच सत्यविजय गावडे, मयुरी वडाचे पाटकर, रश्मी परब, कावेरी गावडे, बंड्या पाटील यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत मनिष दळवी यांना शुभेच्छा दिल्या.
दिवसानिमित्त मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खास उपस्थित असलेले माझे लाडके नेते, मार्गदर्शक, माजी खासदार आणि भावी आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, उपस्थित व्यासपीठावरील माझे सग सर्व सहकारी मित्र, कारण हे सगळे चेहरे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचे आहेत आणि जरी कोणी कोणाचे स्पर्धक असले तरी माझ्या व्यासपीठावर हे सगळेजण एकत्र आलेले, त्यामुळे मला त्याबद्दल खूप आनंद आहे की व्यासपीठावरील हे सगळे माझे सहकारी, आपण उपस्थित असणारे माझे सगळे सहकारी. खरं म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी सुरुवातीलाच नितेशजी राणेसाहेब सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. त्यांना चिपळूण येथे जायचं होतं आणि म्हणून ते थांबू शकले नाही. आणि त्याच्या अगोदर दो दीड तास अगोदर आदरणीय राणे साहेबांनी मला शुभेच्छा दिल्या. सकाळी खरं म्हणजे त्यांनी स्वतः फोन केला आणि त्यांनी फोनवर शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आता संध्याकाळी आल्यानंतर बांदा येथे त्यांची माझी भेट झाली, त्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या आणि त्या शुभेच्छा आजच्या दिवसासाठी मला खूप महत्त्वाच्या होत्या आणि माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा त्या शुभेच्छा खूप महत्त्वाच्या असतात, कारण मी साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. पद आणि पदांच्या मागे कधीच धावणाऱ्यांपैकी मी नाही, कारण पद ही जर आपण प्रामाणिक कर्तृत्व पार पाळलं आणि आपल्याकडे दिलेली जर जबाबदारी निश्चितपणे पार पाडली तर नेत्याला ज्यावेळी आपण योग्य वाटू त्यावेळी नेता आपल्यावरती जबाबदारी देईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून त्या दिशेने काम करणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून हे माझी काम करण्याची पद्धत, माझा स्वभाव गुण माझ्या या सगळ्या राणे कुटुंबियांना माहिती आहे. आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय आईसाहेब असतील, निलेश साहेब असतील किंवा नितेश साहेब असतील, मागच्या जवळपास चौदा पंधरा वर्ष झाली. चौदा पंधरा वर्षामध्ये असा कुठला दिवस गेला नाही, आठवडा गेला नाही की ज्याच्यामध्ये त्या कुटुंबियांपैकी कोणीतरी मला काहीतरी सूचना केली, कुठे मी चुकत असेल तर योग्य दिशेला नेलं. एवढं कोणी कोणाला घडवण्यासाठी कधीच कुठला नेता प्रयत्न करत नाही आणि ते सगळं राणे कुटुंबीय करतं. हे कार्यकर्ता घडवण्याचं जे काम आहे हे त्यांच्याशिवाय कोणी करू शकत असेल असं मला कधीच वाटत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मी अनेक नेते बघितले की ते आपण आणि आपले कुटुंबीय ह्याच्या पलीकडे कधी जात नाहीत. मी खरं म्हणजे एका शेतकऱ्याचा मुलगा, आणि मग ग्रामीण भागातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा बँकेचा अध्यक्ष करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. खरं म्हणजे मी ज्या दिवशी निवडून आलो त्याच्या अगोदर एक दिवसाचा सुद्धा जिल्हा बँकेचा संचालक म्हणून माझा अनुभव नव्हता. आणि त्याच पॅनलमध्ये मागची पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष संचालक असणारे संचालक असताना सुद्धा ज्या दिवशी राणे साहेबांनी माझं नाव जाहीर केलं त्यावेळी मला सुद्धा खात्री वाटली नव्हती की खरंच माझं नाव आहे का. मला एक समाधान आहे की आदरणीय राणे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये चाळीस वर्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांना वेगवेगळी पदं दिली. जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, जिल्हा जिल्हा बँकेचं अध्यक्षपद असेल, वेगवेगळ्या पदांमध्ये कोणाला महामंडळ दिलं, कोणाला अजून काय दिलं, काही जणांना कोट्यावधी रुपये खर्च करून आमदारकी दिली, पुढच्या काळामध्ये ते सोबत राहिले नाहीत ही गोष्ट वेगळी आहे. परंतु या सगळ्यांना घडवण्यासाठी चाळीस वर्षामध्ये अनेक कष्ट घेतले, पण राणेसाहेब त्याच्यातल्या कोणालाही कधी त्या खुर्चीत बसवताना स्वतः उपस्थित नव्हते. जे मला त्या जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाच्या खुर्चीत बसवताना स्वतः राणेसाहेब उपस्थित होते, याच्या एवढं भाग्य आयुष्यात कधीच कोणाला मिळू शकत नाही. कारण राणेसाहेबांसारखं दुसरं व्यक्तिमत्व कधी परत होऊ शकत नाही. खरं म्हणजे त्यांच्यामुळे मी आज या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला सांगतो की मी या सगळ्या वाटचालीमध्ये मला अशा प्रकारच्या भाषणाच्या वेळी अशा प्रकारच्या वक्तव्य करताना असं भावनिक होणं कधीच आवडत नाही. मी तेवढा पण कठोर आहे. परंतु राणे साहेबांनी जी मला साथ दिली, राणे साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्याची तोड कधीही होऊ शकत नाही. कारण त्यांनी जर तो विश्वास टाकला नसता तर आज मनिष दळवी एका गावातला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून कामधंदा करत काहीतरी असला असता, कुठल्या तरी छोट्या मोठ्या पदांसाठी झगडत असला असता, याच्या पलीकडे काही झालं नसतं. कर्तृत्व असेल, मेहनत करण्याची ताकद असेल तरी सुद्धा नेत्याने नेत्याकडे जी पारख लागते ती पारख राणे साहेबांकडे होती आणि म्हणून त्यांनी आज मला इथेपर्यंत संधी दिली. अनेक नेत्यांनी, अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी मगाशी भाषणामध्ये सांगितलं की आता या पदानंतर काय. मला असं वाटतं की कधीच कुठल्या पदाची मी पर्वा केली नाही. मला आठवतं की मी दोन हजार बाराचे एप्रिल महिना होता, अचानक राणे साहेबांनी एकदा दुपारच्या वेळी फोन केला आणि त्यांच्या ज्ञानेश्वरी बंगल्यावरनं फोन आला होता आणि मला साहेब म्हणाले, म्हणजे तिथून फोन आला, साहेब बोलणार आहेत. आणि मी त्यावेळी तालुका खरेदी विक्री संघाचा अध्यक्ष होतो आणि साहेबांनी विचारलं, तुझ्याकडे एक दुसरी जबाबदारी देतोय, तू पेलणार का? मी हो म्हटलं. आणि पुढच्या अर्ध्या तासामध्ये मी Breaking News पाहिली की मी तालुका काँग्रेसचा अध्यक्षपद मला मिळालं होतं. म्हणजे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं, मला माहिती सुद्धा नव्हतं. आणि तसंच जिल्हा बँकेचं अध्यक्षपद मिळालं. आपल्या कोणाला माहिती नसेल, परंतु पाच वर्षापूर्वी म्हणजे आत्तापासून जवळजवळ आठ नऊ वर्षापूर्वी दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक झाली होती, त्या निवडणुकीला सुद्धा राणे साहेबांनी मला खूप जणांचा विरोध पत्करून मला उमेदवारी दिली होती. एका मताने माझी उमेदवारी, मी त्या ठिकाणी पराजित झालो होतो. पराभव झाल्यानंतर एक आठ दहा दिवसानंतर मला साहेबांनी बोलवलं आणि विचारलं की बाबा तुझा पराभव का झाला? आणि तुम्हाला माहिती असेल की राणे साहेब प्रत्येक गोष्टीची अगदी खडानखडा माहिती ठेवतात. आणि त्यांनी मला, मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या ऐकल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुझं एकही वाक्य खोटं नाही आहे, तू आत्तापासून काम कर, फक्त एकच डोक्यात ठेव की पुढचा जिल्हा बँकेचा अध्यक्ष तू असशील. आणि ही गोष्ट फक्त मला आणि राणेसाहेब दोघांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या कोणालाही माहिती नव्हती. आणि त्या पुढच्या पाच सात वर्षामध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं, प्रामाणिकपणे त्या त्या मतदारसंघामध्ये, त्या सहकारी संस्थांमध्ये जे काही काम करायचं ते सगळं केलं. नितेश साहेबांच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते होते, परंतु त्यांना सुद्धा माहिती नव्हतं की राणे साहेबांनी असं काही सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी अशाच सोबत घेऊन पुढे जायच्या असतात. आणि म्हणून संजू, तुला मी सांगतो, जर नशिबात असेल तर शंभर टक्के आमदार होणार, तू त्याची चिंता करायची नाही. आणि लढायचं असेल त्यावेळी आम्ही बिनधास्तपणे लढायचं, काही काळजी करायची गरज नाही. कारण कालची निवडणूक जिल्हा बँकेची तू बघितली असेल की त्यावेळी शंभर टक्के मनीष दळवीचा पराभव असत तर शेवटच्या दोन दिवसामध्ये टी व्हीवर येत होतं, परंतु त्या दिवशी ज्या दिवशी रिझल्ट आले त्याच्यामुळे सगळ्यात मोठ्या मताधिक्याने प-, जो विजय झाला तो माझाच होता. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला काही चिंता नव्हती. मी या जिल्ह्याबाहेर होतो, राज्याबाहेर होतो, जवळजवळ सतरा अठरा दिवस बाहेर होतो. अनेक लोकांनी अनेक प्रयत्न केले होते, पण ज्यांनी ज्यांनी हे कटकारस्थानं रचली होती ते आज राजकारणातनं नाहीसे झाले आहेत, ते समाजकारणातनं नाहीसे झाले आहेत, त्यांचं अस्तित्व आज शोधावं लागतंय.
की ज्यांना एकेकाळी ही जिल्हा बँक म्हणजे माझी प्रॉपर्टी आहे, जिल्हा बँक म्हणजे मी चालवेन तसं आहे आणि नेतृत्वाला मी सांगेन त्याप्रमाणे वागावं लागेल, ही भूमिका ज्या दिवशी त्यांनी घेतली त्यांना आज कळलं की नेतृत्व हे नेतृत्व असतं आणि राणेसाहेब हे राणेसाहेब असतात. आणि त्या राणेसाहेबांना सोडल्यानंतर काय झालं ते आज आपण सगळेजण बघतो आहोत. आणि म्हणून मधल्या काळामध्ये खूप प्रसंग आले. दोन हजार चौदा पासून जवळपास आत्ता नजीकच्या काळापर्यंतचा जो काळ होता हा राणे कुटुंबियांसाठी, आमच्या सगळ्या राणेसाहेबांबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत कठीण काळ होता. अनेक लोक अनेक गोष्टी आम्हाला सांगायचे. काही जण म्हणायचे, अरे तुम्हाला भवितव्य नाही, तुम्ही आता असेच संपाल, तुमचं आता असंच होईल. आमचं एकच वाक्य होतं, आम्हाला कुठलीही आशा नाही, कुठलाही वेगळा दृष्टिकोन डोळ्यासमोर नाही आहे, जे काय करायचं ते राणेसाहेबांपर्यंत बरोबर करायचं आणि राणेसाहेब करतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी आहे. आणि आज आपण बघतो आहोत की राणेसाहेब पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातनं खासदार म्हणून निवडून आले. त्यांच्या बाबतीमध्ये कधीच काय परमेश्वराने कमी केलं नाही, कारण नेहमी प्रामाणिकपणे या जिल्ह्याच्या यशासाठी त्यांनी काम केलं. आज सुद्धा शुभेच्छा देताना मला त्यांनी एकच सांगितलं, खरं म्हणजे ही जाहीर सांगण्याची गोष्ट नाही, परंतु उरल्या सुरल्या तुझ्या सगळ्या मनोकामना इच्छा मी पूर्ण करणार आहे. आणि म्हणून सांगतो की जी जबाबदारी साहेबांनी माझ्याकडे दिली आहे, जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणजे मी कोणी मोठा नाही, मी एक साहेबांचा कार्यकर्ता आहे. आज खुर्चीत आहे म्हणून जिल्हा बँकेचा अध्यक्ष आहे, उद्या त्या खुर्चीत नसलो तरी सुद्धा तो मान मिळाला पाहिजे आणि तो मान फक्त कार्यकर्ता म्हणूनच असू शकतो. आणि म्हणून मी कायमस्वरूपी एक साहेबांचा कार्यकर्ता आहे असं मी रोज सकाळी स्वतःला उठल्यानंतर सांगतो आणि त्यामुळे मी आज जाग्यावर आहे. कधी अडीच वर्षात असं माझ्या डोक्यात आलं नाही की मी जिल्हा बँकेचा अध्यक्ष, कारण या राज्यातले अनेक बँकेचे अध्यक्ष मी जवळून बघतो आहे, ज्यांच्याकडे पाच पाच पी आहेत, सहा सहा पी आहेत, दहा दहा बॉडीगार्ड आहेत, अजून काय आहे ते सगळे गोष्टी असतील, परंतु मला कधी एक पी ए लागत नाही, मला कधी एक बॉडीगार्ड लागत नाही, मला कधी एक पोलीस लागत नाही सोबत. अनेक वेळा नितेशजींनी पण मला सांगितलं, अरे किमान एक पोलीस तरी सोबत घ्या, कारण बँक म्हणून अनेक लोकांवर कारवाई होते, ते लोक तुमच्याबद्दल डोक्यात काहीतरी राग डोक्यात ठेवून चालत असतील, रात्री अपरात्री तुम्ही फिरत असता, कधीतरी किमान एक पोलीस तरी संरक्षणासाठी सोबत घ्या. परंतु मी सांगितलं कधीच मला त्याची गरज लागणार नाही, कारण मी या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांपैकी एक आहे आणि त्यामुळे ते म्हणजेच माझं संरक्षण आहे, मला कधी त्या गोष्टीची गरज लागणार नाही. आणि म्हणून पदं मिळाली म्हणजे मोठेपण मिळालं असे असं मानणाऱ्यापैकी मी कधी नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या समाजाची, या जिल्ह्याची, या तालुक्याची सेवा करण्याची जी संधी परमेश्वराने दिली आहे राणेसाहेबांच्या रूपाने मला, त्या संधीचं प्रामाणिक सो पणे काम करायचं, त्या संधीचं सोनं करायचं आणि आपल्या कार्यकालामध्ये ज्या संस्थेमध्ये आपण काम करतोय ती संस्था यशाच्या शिखरावर घेऊन जायची. आज आम्ही साहेब आपल्याला सांगतो की मागच्या अडीच वर्षामध्ये एक हजार कोटीपेक्षा जास्त ठेवींचा टप्पा आम्ही पार केला. आजपर्यंत दोन हजार एकशे वीस कोटी रुपये जमायला अडतीस वर्ष लागली आणि त्याच्या पुढचे एक हजार कोटी रुपये जमवा जमा व्हायला फक्त अडीच वर्ष लागली. आज आम्ही ज्यावेळी चेअरमन झालो त्यावेळी पावणे चार हजार कोटीची जिल्हा बँक होती. आज अडीच वर्ष पूर्ण झाली, पावणे सहा हजार कोटीवर पोचली. आज मी जिल्हा बँकेत माझ्या सगळ्या सहकारी कर्मचाऱ्यांसोबत एक संकल्प केला आहे की या संचालक मंडळाची पाच वर्ष ज्या दिवशी पूर्ण होतील त्यावेळी आम्ही सुरुवात करताना पावणे चार हजार कोटी होते, आम्ही पाच वर्ष पूर्ण करू त्यावेळी पावणे आठ हजार कोटी रुपयाचा टप्पा आम्ही पूर्ण केलेला असेल याची मला खात्री आहे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा त्या नेतृत्वाचं योग्य मार्गदर्शन असतं. आज प्रत्येक महिन्यात, प्रत्येक दोन महिन्यात कधीतरी राणेसाहेब एकांतात बोलवतात, सगळ्या गोष्टी विचारतात, कुठे चुकत असू तर सांगतात. आणि म्हणून राणेसाहेबांवर जो विश्वास टाकलाय, जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो, आमचे सगळे सहकारी आले, महेशने आता सांगितलं की काय स्ट्रॅटेजी होती, अजून काय होतं, ह्या सगळ्या जरी राजकारण आणि निवडणुकापुरता भाग असला तरी शेवटी मतदाराने जो मत घातलाय ते राणे साहेबांकडे बघून घातलंय, ते माझ्याकडे बघून घातलं नाही, काय महेश सरांकडे बघून घातलं नाही की अजून कोणाकडे बघून घातलं नाही. आणि हे मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून माझ्या कामातनं, माझ्या कृतीतनं, माझ्या निर्णयातनं माझ्या नेत्याकडे कधी कोणी बोट दाखवू नये आणि ती बोट दाखवण्याची वेळ येऊ नये, इतकं प्रामाणिक आणि योग्य काम माझ्या हातून झालं पाहिजे याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद हे कायम पाठीशी असावेत एवढंच या निमित्ताने सांगतो. आज निलेश साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेत, मला खरंच आनंद झालाय. निलेश साहेबांची भाषण करण्याची शैली फार वेगळी आहे, आपण सगळेजण अनुभवता आणि ते एकदा बोलले की किती गंभीर वातावरण असलं तरी ते एकदम हलकं फुलकं होऊन जातं. आणि खूप म्हणजे मी कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, जे रोज सकाळी उठून म्हणतात मी मी आज ह्या पदावर आहे, उद्या माझं काय, अशा कार्यकर्त्यांनी निलेश साहेबांकडे बघितलं पाहिजे की ज्या माणसाने आपल्या ऐन तारुण्यामध्ये आपल्या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यानंतर झालेले दोन पराभव, त्यानंतर झालेले अनेक वेगवेगळे पराभव त्यांनी बघितले, परंतु कधीही कधीही खचून गेले नाहीत. आपल्या कार्यकर्त्यांना कधी खचून जायला दिलं नाही. मनावर किती दडपण असली तरी सुद्धा त्या सगळ्या परिस्थितीशी झगडत राहिले. आज आपण बघतो आहोत की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही सगळेजण साहेब म्हणत होतो की कुडाळ मतदारसंघ हा जास्तीत जास्त पाच हजार मताधिक्य देईल, त्याच्यापेक्षा पुढे जाईल असं काय वाटत नव्हतं. आम्ही सगळेजण सांगायचो की सावंतवाडी मतदारसंघात तर आता संजू आहे, महेश आहे, सगळे सगळे दिग्गज या ठिकाणी बसले आहेत. आमचे सगळेजण सांगायचे की आम्ही सावंतवाडी मतदारसंघात पंचेचाळीस हजारच्या पुढे जाऊ, चाळीस हजारच्या पुढे जाऊ, परंतु शेवटी आम्ही एकतीस हजारवर येऊन थांबलो. आणि ज्या ठिकाणी पाच हजारपेक्षा मताधिक्य मिळणार नाही असं सांगितलं जात होतं, तिथे सत्तावीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळालं. हे खरं त्या नेतृत्वाचं कसब आहे की इतक्या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा आपण त्या भूमीमध्ये टिकून राहिलं पाहिजे, त्या मातीत टिकून राहिलं पाहिजे, त्या कार्यकर्त्याला बळ दिलं पाहिजे आणि त्याच्यातनं आपण पुढे गेलं पाहिजे. हे खरं म्हणजे शिकण्यासाठी आपल्याला कुठेही जायचं नाही. या रा-, राणे कुटुंबियांमध्ये जे सगळे हिरे आहेत त्यांच्या प्रत्येक कृतीतनं आपल्याला रोज काही शिकता येण्यासारखं आहे आणि ते जर आपण शिकलो तर आपण पदांसाठी आपापसात कधीच झगडणार नाही. आपल्याला कधीच असं स्पर्धा वाटणार नाही की मला ह्याचे पाय खेचून मला त्या पदावर जायचं आहे. आणि तो ज्या दिवशी दिवस येईल त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने राणे साहेबांनी जे या जिल्ह्यामध्ये विचार पेरले ते विचार रुजले असं मला वाटेल. आपण अनेक जण बघतो आहोत आणि ऐकतो आहोत, मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये राणेसाहेब कधी भाषणाला उभे राहिलेत आणि त्यांनी दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत कधी काय बोलले नाहीत असं कधीच झालं नाही. म्हणजे साहेब तुम्हाला सांगतो की अनेक कार्यकर्ते जे आम्ही वेगवेगळ्या सभांना जातो त्यावेळी ते काही कार्यकर्त्यांना माहिती असतं की राणेसाहेब आता याच्यानंतर दरडोई उत्पन्नावर बोलणार आहेत. आपण सगळेजण हसायचो, या गोष्टी कशाला साहेब बोलतायत, कशाला बोलतायत. पण आज आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे, कालच या दोन दिवसामध्ये ती यादी जाहीर झाली, महाराष्ट्रामध्ये पहिल्या सहा सहाव्या क्रमांकाला हा जिल्हा दरडोई उत्पन्नामध्ये पोचला. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा एखादा नेता त्याच्याबद्दल सातत्याने प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, मेहनत करतो आणि हे काम राणे साहेबांनी केलं. त्याचं श्रेय आज इतक्या वर्षानंतर आपल्याला दिसतंय की आपण या राज्यामध्ये सहाव्या क्रमांकाला, एवढासा छोटासा जिल्हा आहे, उगाच आपण सगळेजण मोठेपणा करतो की आमचा जिल्हा एवढा आहे, आम्ही एवढे आहोत. मला सुद्धा जिल्हा बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर पहिले एक दोन तीन महिने असंच वाटायचं. ज्या दिवशी राज्याची बैठक सुरू झाली आणि राज्याचे सगळे चेअरमन त्या ठिकाणी येऊन बसले नशीब माझं एवढंच होतं की राणे साहेबांच्या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मला पहिल्या रांगेमध्ये मान होता आणि राणे साहेबांची सूचना होती मला की जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून त्या सभेला जातो आहेस, जाताना अगळपगळ कपडे घालून जायचे नाहीत, म्हणून मी सूट वगैरे असं घालून गेला होतो आणि मी एकटाच होतो सूट घातलेला. त्यामुळे मला त्यावेळी शरद पवार साहेबांनी सुद्धा विचारलं, अरे या या अध्यक्ष तुम्ही इथे बसा असं. आणि त्या सगळ्यामध्ये तिथे मी बघितलं की मला सिंधुदुर्ग जिल्हा एवढाच आहे, याच्यापेक्षा खूप मोठे मोठे जिल्हे आहेत, खूप मोठ्या बँका आहेत, खूप मोठं काहीतरी आहे आणि उगाच आपण एवढ्याशा गोष्टीवर मनात मोठेपणा घालतो आणि त्याच्यावर झगडत बसतो. परंतु या छोट्याशा जिल्ह्याला सुद्धा जो पहिल्या रांगेतल्या खुर्चीतमध्ये मान मिळतो तो फक्त राणे साहेबांमुळे मिळतो. हा अनुभव मी त्याच्यातनं घेतला आणि तेव्हा मला कळलं की राणे साहेब या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत म्हणून या जिल्ह्याला हा सगळा मान मिळतोय. म्हणून बांधवांनो, साहेबांनी स्वप्न बघितलं की आपल्याला चिपी एअरपोर्ट आणलं पाहिजे, या ठिकाणी चौपदरी रस्ता चांगला झाला पाहिजे, बंदर झालं पाहिजे. ज्यावेळी त्याने ते ते प्रकल्प आणले त्या त्यावेळी काही लोकांनी विरोध केला. आज आपण त्याचे दुष्परिणाम बघतो आहोत की जर चिपी विमानतळ योग्य वेळेमध्ये जर झालं असतं तर आज मोपा विमानतळ झालं नसतं आणि आपल्या जिल्ह्याचा कायापालट झाला असता. परंतु आपला आपलेच लोक दुर्दैवी आहेत की आपण लोक कित्येक वर्ष त्या ठिकाणी विरोध करत बसलो आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आणि त्या ठिकाणी गोवा राज्याने आता खरं म्हणजे मी गोव्याचा जावई आहे आणि माझे दोन्ही नातलग त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे मी गोव्याबद्दल काही फार वेगळं बोल बोललो तर चालणार नाही, कारण उद्या मला परत तिकडे प्रवेश मिळेल की नाही शंका आहे. परंतु एक गोष्ट सांगू इच्छितो की मगाशी देवधर साहेब म्हणालेत की गोव्याचं दरडोई उत्पन्न आणि आपलं दरडोई उत्पन्न, आपण या सगळ्या छोट्या मोठ्या स्पर्धा करण्यापेक्षा आपण स्पर्धा गोव्याबरोबर केली पाहिजे, त्यांच्या उत्पन्नाच्या बाबतीत केली पाहिजे, त्यांच्या विकासाच्या बाबतीमध्ये केली पाहिजे. खरं म्हणजे तिथल्या हाऊसमध्ये साहेब एका अधिवेशनामधले तिथल्या पर्यटन मंत्र्यांनी एक विषय मांडला की यापुढच्या काळामध्ये गोव्याची पर्यटनाची पॉलिसी आपल्याला बदलावी लागेल, त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा लागेल. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो पर्यटन व्यवसाय वाढतो आहे, इथला पर्यटक जो जिल्ह्याकडे आकर्षित होतोय, याच्यातनं भविष्यामध्ये गोव्यातला पर्यटन कदाचित अडचणीत येईल. आणि हे कशामुळे होत आहे तर राणे साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जी घोषित केलं, ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मालवण विकसित केला, ज्या पद्धतीने या किनारपट्टी विकसित होण्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली, त्याचे चांगले परिणाम इतक्या वर्षानंतर असे आहेत की जो पर्यटनामध्ये देशात नाही जगात नंबर वन असणारं राज्य, त्याच्या हाऊसमधल्या पर्यटन मंत्र्याला या गोष्टीचा विचार करावा लागतो की सिंधुदुर्ग जिल्हा कधी आपल्याबरोबर स्पर्धा करतोय, आपल्याला त्या पॉलिसीबद्दल विचार करावा लागेल. हे आमच्या नेत्याच्या पंचवीस वर्ष तीस वर्ष जे दूरचं बघून त्यांनी जे राणेसाहेबांनी जे काम केलं त्याचं हे खऱ्या अर्थाने यश आहे. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की राणेसाहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी या जिल्ह्यामध्ये काम करतोय. या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुठलंही पद येवो जावो या गोष्टीशी मला काही देणं घेणं नाही, परंतु मी साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांची विचारधारा, फक्त कार्यकर्ता नाही तर त्यांनी मांडलेले विचार या जिल्ह्याच्या मातीमध्ये रुजले पाहिजेत. त्यांनी मांडलेल्या विचाराच्या आधारे या जिल्ह्याच्या विकासामध्ये आपला हातभार असला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातनं आपण एक प्रामाणिक काम जितके काळ शक्य असेल तितके काळ प्रामाणिकपणे ते करत राहिले पाहिजे, अशा विचाराचा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या सगळ्या विचाराबरोबर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद कायम राहो. माझ्या सगळ्या या सगळ्या मुंबई दिल्लीपर्यंत जाण्याचा विचार करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहोत, अशा प्रकारची एक इच्छा या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझ्या नेत्याचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी आलात, मला आशीर्वाद दिलेत आणि मला पुन्हा एकदा एक बळ दिलं की आपण अजूनही खूप काम केलं पाहिजे, अजूनही खूप पुढच्या टप्प्याला आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमातनं एक स्वतःला बळ मिळतं की आपण पुन्हा एकदा जमिनीवर येतो, पुन्हा एकदा योग्य दिशेने मार्गक्रमण करायला लागतो. आणि तुम्ही सगळेजण जो आज विश्वास दाखवलाय, जेवढे लोक आज प्रेमाने या ठिकाणी जमा झाला आहेत, हे बघितल्यानंतर असं वाटतं की आपली जबाबदारी खूप वाढलेली आहे, आपल्याला पूर्वीपेक्षा अधिक दोन तास काम करायला पाहिजे रोजचे, अशा प्रकारची धारणा या निमित्ताने होते आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे खूप उशीर झाला आहे, या सगळ्या वेळेचं भान लक्षात ठेवून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.